मिरज संस्थान पटवर्धन सरकार यांच्या गणरायाचं राजेशाही थाटात विसर्जन, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्या हस्ते आरती करून महिलांचा सन्मान. मिरज संस्थान पटवर्धन सरकार यांच्या गणरायाचं आज राजेशाही थाटात विसर्जन झाले. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्या हस्ते आरती करण्यात आली, तर मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी पालखी वाहून विसर्जन सोहळ्यात सहभाग घेतला. ढोल, ताशे, सनई, तुतारी अशा पारंपरिक वाद्यासह मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गोपाळराजे पटवर्धन सरकार, माधवराजे पटवर्धन सरकार, पद्माराजे पटवर्धन सरकार, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ व पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत जयगोंड आणि श्रीकृष्ण पुटकुळे यांच्यासहित गणेश भक्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आरती आणि मिरवणुकीची संपूर्ण जबाबदारी महिलांच्याकडे देण्यात आली होती.